व्यतीत केलं आणि आज त्या डोंगराची अवस्था पाहता पाय शिक जो पायथा आहे त्या पायथ्याच्या पुढे तीनशे फूट करू नका असं शासनानं सांगितलेलं आहे, पण तो पायथाच पोखरलेला आहे. आता खरोखर मी प्रोजेक्ट घेऊन आलतो, आम्ही मंडळी तिथं आम्ही दाखवलं तुम्हाला चित्रपट त्याचं तयार केलंय प्रोजेक्ट, तो प्रोजेक्ट घेऊन आलोय आम्ही. बघताना अंगावर शहारे उमटतात, असे बुलडोजर चालतात, फोकलेन चालतात, जेसीबी चालतात. माझी एक विनंती आहे, हे जर डोंगर पोखरला गेला तर उद्याच्या भावी पिढीला संत तुकारामाची भूमी दाखवायला सुद्धा शिल्लक राहणार नाही. ही अतिशय दुःखदायक घटना आहे. उद्या मी काय सांगणार कीर्तनामधून, तुकाराम महाराज कुठे होते, ते काय करत, तपश्चर्या कुठे केली, आमची जिजामाता कुठून जात होती, याचा काही ठाव ठिकाणा शिल्लक राहणार नाही. याचं दुःख एक अवलिया मधुसूदन पाटील आहेत आणि त्यांनी आपल्या जीवनाचं सार व्यतीत करून जवळजवळ चौदा पंधरा वर्ष झाली तो हट्ट केला, ते काम केलं आणि दोन हजार अकरा साली छत्रशास्त्री सर्वांच्या चरणी माझा नमस्कार आहे, माझा दंडवत आहे. राज्यपालाचं पत्र आहे, मंत्र्यांची पत्र आहेत, पुरातत्व विभागाची पत्र आहेत की त्या ठिकाणी तुम्ही बांधकाम करू नका असं लेखी पत्र मंत्रालयातून आहे. नीट विचार करा, तो तो डोंगर पोखरायचा नाही असं लेखी पत्र राज्यपालाचं आहे, सांस्कृतिक कार्य मंत्री आहे, सामाजिक न्याय मंत्री आहे, पुरातत्व विभाग आहे, लेखी ऑर्डर काढलेली आहे की त्या डोंगरापासून तीनशे फूट कुठल्याही माणसाने बांधकाम करायचं नाही. पण बंधूंना माझी विनंती, आपल्या महा तमाम महाराज मंडळी कीर्तनकार आहेत, गायक आहेत, पखवाजवादक आहेत, माझी तुम्हाला विनंती आहे, आपण ज्या तुकोबाराय ज्ञानेश्वरांच्या नावावरती आज आपण या महाराष्ट्रामध्ये जनजागरण करतोय, कीर्तनाच्या माध्यमातून प्रबोधन करतोय, पण त्याच संतांची भूमी जर नष्ट होत असेल तर तुम्ही आम्ही काय करावं पाहिजे हा प्रत्येकाने आपल्या मनाला प्रश्न विचारा. माझी गायकांना विनंती आहे, माझी मृदंगाचार्याला विनंती आहे आणि कीर्तनकाराला सांगणं आहे, आता उठा जागे व्हारे आता, किंवा आता उघडे डोळे, आता उघडी डोळे जरी अद्यापि न कळे तरी मातीची या खोळे दगडाला पोटाशी. आपल्याला ही अवस्था बघावी लागेल आणि या तमाम या सरकारला सांगावं लागेल की आमचं श्रद्धास्थान आहे, माझ्या तुकोबाची भूमी आहे, माझ्या वारकऱ्यांचं श्रद्धास्थान आहे, माझ्या वारकऱ्यांचा जीव आहे, माझ्या वारकऱ्यांचं स्थान आहे. संत तुकाराम महाराज प्रत्येक मनात असं रक्त खळखळलं पाहिजे, नसाला तुकाराम तुकाराम शब्द आला पाहिजे आणि तुमच्या आमच्या भावना प्रेमाची भावना निर्माण होऊन या वारकरी संप्रदायाचं स्थळ वाचवण्याकरता, माझ्या तुकाराम महाराज जिवंत ठेवण्याकरता, अस्तित्व जिवंत ठेवण्याकरता, तपोभूमी जिवंत राहावी म्हणून सर्वांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं.